हे ग्रामपंचायत हद्दीमध्ये 500 वृक्षाची लागवड केलेली आहे जवाहर योजना, आपलं रोजगार हमी योजनेमधून. आता तरी ते माझं पेमेंट आहे ना, माझ्या घरच्यांचे डॉक्युमेंट सर्व देऊन का अमोल दरेकर हा स्वयंरोजगार आहे, त्यांनी माझे पैसे हडप केले आणि दुसऱ्याचे नाव टाकून पैसे काढून घेतलेले. तरी त्याला जबरदस्तीचा गुन्हा व्हावा अशी माझी विनंती.
आणि बाबा, तुमचे ग्रामपंचायतचं नाव काय?
ग्रामपंचायत माणिकपूर.
माणिक पुंज.
ग्रामसेवक, सरपंच आणि अमोल दरेकर.
अमोल दरे. आणखी तुमच्या ग्रामपंचायतीत याच्या व्यतिरिक्त कोणकोणते घोटाळे झाले?
ह्या बा, तुम्हाला सांगतो, हे काढलं त्यांनी गाळ, एक पाटी काढली नाही, सर्व पैसे काढून गेले. तर त्याचा अर्ध आहे त्या पोराकडे, तो अर्ध मी तुमच्याकडे देतो.
हो.
हो, त्या अर्धाची.
म्हणजे तुमच्यावर अन्याय झाला, तुम्ही काम केलं आणि पैसे तिकडंच काढून घेतले.
हो, दुसऱ्याने काढून दुसऱ्याने काढून घेतले.
म्हणजे पासबुक त्यांनी परस्पर काढून पैसे का तेच काढतात.
हा.
ग्रामसेवकाचं नाव काय?
ग्रामसेवक मोरे.
पूर्ण नाव?
पूर्ण नाव नाही सांगता येत मला.
नाही. सरपंच?
सरपंच विष्णूराम, आपलं सकुबाई विष्णू मेंगा.
हां, आणि उपसरपंच?
उपसरपंच सुदाम, आपलं काय त्या पद्धतीचं नाव आहे मला आता. ते वावरात राहते हो.
बरं, जाऊ द्या. आणखी तुमची काय मागणी आहे का पूर्ण याच्या याच्यावर?
काही नाही, पूर्ण चौकशी व्हा माने त्याकडची.
हा का?
हो.
आणि असे तुमच्यासारखे बऱ्याच जणांचे पैसे असेच काढले असतील का त्यांनी?
हो, खोल्याचे 20-20 हजार रुपये शेवटचे हप्ते दिलेच नाही.
दिलेच नाही का?
नाही.
मग त्या लोकांनी काही तक्रारी केल्या का?
त्या ते गण तक्रारी केले, पण त्यांनी दखलच घेतली नाही कोणी.
बरं, ते लोक जर आले तर आपण त्यांनाही न्याय मिळवून देऊ.
चालेल, घेऊन येईल मी ते.
काही टेन्शन नाही. ओके.
हो.